करार एका लग्नाचा भाग बत्तीसावा, सीझन दोन. बरं आलेच मी, ती म्हणते व पळतच केतनच्या खोलीत जाते त्याला बोलवायला. तर तिकडे शशांक माधव नावाच्या नोकराला कानात हळूच काहीतरी सांगतो. तसा तो नोकर माधवही खूप खुश होतो ते ऐकून. आत्ता आणतो बघा पाहुणं, दोन नाही तर दहा आणतो, तो माधव हसत म्हणतो आणि पळत जायला लागतो. इकडे मात्र हा कुठला गेम खेळायला लावतोय या विचारात त्याच्याकडे पाहायला लागतात. दीपा मात्र कपाळावर आठ्या पाडत हा कधी सुधारायचा असा विचार करत असते, कारण हा कोणता खेळ खेळणार याचा अंदाज तिला आला होता. अरे माधव, पैसे तर घेऊन जा. त्या उत्साहात पळत जाणाऱ्या माधवला शशांक मागून हसतच हाक मारतो. तसा परत मागे हसत येत माधव येतो आणि त्याच्याकडून पाचशेची नोट घेऊन पळतच जातो. किती उत्साह या माधवमध्ये, शशांक हसतच नकारात मान हलवत सर्वांकडे पाहत म्हणतो. पण अजूनही सगळे त्याच्याकडेच पाहत असतात. काय तुम्ही का सगळे माझ्याकडे गोंधळून पाहत आहात? चला आपण पण गच्चीवर जाऊ, तो हसतच बोलतो. तोपर्यंत केतूही केतनला घेऊन आलेली असते. तात्या, आता पाहाच तुम्ही या खेळाला पाहून तुमचा पैलवान कसा जळतो ते. तो हळूच तात्यांच्या कानात बोलतो. तसं तात्याही आनंदाने मान डोलवतात. चला चला सगळे वर जाऊयात, तोपर्यंत माधवही येईलच, म्हणत शशांक दीपाचा हात पकडून वर खेचतच न्यायला लागतो. ती मात्र चांगलीच कोड्यात पडली होती त्याचं हे अजीब वागणं पाहून. त्याला असं करताना पाहून मात्र रणवीरला मनातल्या मनातल्या मनात हसायला येत होतं. कीर्ती ही शशांकचं असं वागणं पाहून मनात खुश होती. इच्छा तर नव्हती तिला वर जायची, पण तरी त्यांच्या मागे ही सुद्धा निघाली होती. मुलं तर काय आज दोघंही खूप खुश होते, कारण सर्व मोठी माणसं त्यांच्याबरोबर खेळणार जे होते. अरे आता तरी सांगा आपण काय खेळणार आहे ते. शशी शशांकजवळ येत त्याचा दुसरा हात पकडत बोलते. माहीत होतं हे सर्व खोटं आहे, पण तरीही काही वेळासाठी का होईना आपली प्रिय व्यक्ती अशी कोणाबरोबर शेअर करायची म्हणजे तिच्या जीवावर आलं होतं. हो सांगतो, तोही हसत म्हणाला. हात तरी सोड माझा, आपण नाटक करत आहोत. दीपावीर मिशन विसरलीस का? तो हळूच शिश शशीच्या कानात बोलतो. तसं इकडे तसं इकडे शशी पटकन आपला हात सोडते. ते पाहून मात्र दीपा व रणवीरला नकळत हसू येतं. ते दोघं दुसरीकडे तोंड वळवून आपलं हसू दाबत असतात. बरं, आपण आता दोन टीम करूयात, एक केतनची आणि एक चिऊची. शशांक बोलतो तसं पोरं कल्ला करतात. अरे हो हो, शशांक त्याच्या कल्ल्याला हसून आवरत बोलतो, चला आता एक सांगा एक एक जण, तुम्हाला तुम तुमच्या टीममध्ये कोण कोण हवे आहे? आधी मी सांगणार. दोघं पोरं एकसाथ ओरडतात. अरे किती कल्ला. आता मात्र रणवीर या दोघांमध्ये पडतो आणि पुढे बोलायला लागतो. केतन, आधी तू सांग कोण हवंय तुला? तो आधी केतनला विचारतो तसं केतन चिवकडे पाहत चिडवतो. तशी चिव गाल फुगवून बसते आणि आपल्या तोंडावर बोटही ठेवते. मला ना केतन विचार करत, बाबा तू हवास माझ्या टीममध्ये. ए नाही बाबा, तू माझ्या टीममध्ये यायचं. तसं चिव पटकन आपलं तोंडावरचं बोट काढत रणवीरला आपल्याकडे ओढत म्हणते, नाही बाबा, दरवेळी तू तिच्या टीममध्ये असतो, यावेळी तू मला माझ्या टीममध्ये हवाय. केतनही यावेळी हट्टाला पेटला होता. थांबा थांबा, आता दीपाला मध्ये पडावं लागतं. आपण एक काम करू केतन, यावेळी मी तुझ्या टीममध्ये येते आणि तुझ्या बाबाला ना आपण हरवूयात, त्यांना जाऊ दे चिवच्या टीममध्ये. दीपा केतनला समजावत बोलते. हो हो, मीही केतन तुझ्या टीममध्ये. शशांक केतन जवळ येत बोलतो. मी मी रणवीरच्या, I mean चिवच्या टीममध्ये. मग कीर्ती टशन देत बोलते. मग मीही चिवच्या टीममध्ये. ताता बोल तात्या बोलतात. तुझ्याकडे कोणीतरी लक्ष ठेवायला पण असलं पाहिजे की, ते कीर्तीला पाहत मनातच बोलतात. ओके, मग मी केतनच्या टीममध्ये. शशी हसून बोलते. तसं तिला टीमचं काही पडलीच नव्हती. शशांक जिथे तिथे मी असं तिचं चालू होतं. राजश्री व राज राजवीरही अनुक्रमे केतन व चिवच्या टीममध्ये दाखल होतात. श्री हॉस्टेलला परत गेला होता, त्याची परीक्षा चालू होती. हुश, चला टीम तर पडल्या. शशांकजी आता तरी खेळाचं नाव शशांकजी आता तरी खेळाचं नाव सांगा. रणवीर चेहरा पाडूनच बोलतो. त्याचा मूड ऑफच झाला होता दीपा विरुद्ध टीममध्ये असल्याने. तोच माधव टेरेसवर येतो. पतंग! चिव व केतन जोरात ओरडतात. हो, आज आपण पतंग उडवणार आहोत. रणवीर त्या दोघांच्या मध्ये उभा राहून त्यांच्या खांद्यावर हात ठेवून एक स्माईल देत बोलतो. चला आता पडलेल्या टीमने आपापले पतंग घ्या लवकर लवकर, नाहीतर नाही मिळाले म्हणून आधीच रडायला सुरुवात करसाल. तो बोलता बोलता दीपावर एक कटाक्ष टाकतो. दीपाही त्यालाच पाहत होती. आज त्याच्या साध्या बोलण्यातही ॲटिट्यूड दिसत होता तिला. केतन, आधी तू मा तुझ्या टीमला पतंग धरता येतो का ते विचार, नाहीतर आधीच हार मानावी लागेल. रणवीर मुद्दाम चिडवत दीपाला टशन देत बोलतो. आंटी, तुला पतंग उडवता येतो ना? आता हळूच केतन दीपाला विचारतो पतंग घेताना. रणवीरचं ऐकून त्यालाही हरण्याची भीती वाटत होती.
Don't वरी केतन, तुझी आंटी सर्व कामात टॉप वन आहे, मग ही पतंग काय चीज आहे. शशांक आता मध्ये पडत केतनला कडेवर घेत रणवीरला टशन देत म्हणतो. हो ना केतन, आता बघ आपणच कसं जिंकतोय ते. शशीसुद्धा त्याच्या डोक्यावरून हात फिरवत बोलते. नुसत्या गप्पा मारण्यापेक्षा आपण आता पतंग उडवायचा का? तिची स्तुती आता शशांक करतोय हे पाहून पण सर्व माहीत असूनही जेलस फील करत असलेला रणवीर मधीच रागात पण तसं न दाखवता ओठ रुंदावतो. तसा शशांक केतनला पटकन खाली ठेवतो. केतन आणि चिऊ मग जिथे पतंग ठेवलेले असतात तिथे पळत जातात व आपल्या आपल्या टीम लीडर म्हणजेच दीपा व रणवीरला आणून देतात. तर तिकडे मात्र शशांक रणवीरची जेलसी फिलिंग पाहून आपला प्लॅन नक्कीच वर्क होणार या विचारात आपल्या चेहऱ्यावर स्माईल आणतो. एवढी मोठी स्माईल आणायची गरज नाही, मला ऑलरेडी तुमचा प्लॅन माहीत आहे, रणवीर त्याच्याकडे पाहत मनातल्या मनात बोलतो. मिस्टर रणवीरजी, पतंग उडवण्यासाठी आधी तो आकाश सोड सोडावा लागतो आणि सोबत ढिलही द्यावी लागते तर तो चांगला उडतो. दीपा हळूच त्याच्या कानात बोलते. तसा तो तिच्याकडे पाहत वाकडतोंड करतो आणि केतनच्या हातातील पतंग घेऊन चिऊच्या हाताला धरून मागे सरकतो. मग दोन्ही टीमचे लीडर दीपा व रणवीर आपल्या छोट्या छोट्या टीम लीडरबरोबर तात्यांच्या मार्गदर्शनाखाली पतंग उडवायला लागतात. दोघं आता टशन देत होते. नजरेचा खेळ सुरू झाला होता नकळत. रणवीरला तिचं लग्न झालं नाही हे कळाल्यापासून साहेब चंद्रावर पोचले होते कालपासूनच. त्यामुळे आत्ताची होणारी नजरानजरेत त्यांच्या डोळ्यात इतके दिवस दिसत असलेला त्याचा राग जाऊन आता प्रेम आणि फक्त प्रेमच दिसत होतं. पण ते ओळखायला दीपा त्याच्या नजरेला नजर दोन सेकंदाच्या वरही नजर रोखत नव्हती. हा नजरेचा खेळ मात्र लांबून पाहत असलेले मोठे आनंद घेत होते. पण रणवीर मत आज विचित्र का वागतोय हे कोडं मात्र त्यांना सुटत नव्हतं, खूप विचार करूनही. चिल्लर पार्टी ही आपल्या मेन लीडरला चेअरअप करत होती. एक एकूण वातावरण अगदी भारी होतं. पण यात एक व्यक्ती अशी होती की जिला हे नजरेचं सुख बघवेनासं झालं होतं आणि ती व्यक्ती म्हणजे अर्थातच कीर्ती होती. रणवीर, मला उडवायला देशील? अचानक कीर्ती त्याच्यासमोर येते आणि त्याच्या हातावर आपले हात ठेवते. तिच्या अशा स्पर्शाने मात्र रणवीरला खूप राग आला होता. हो देतो ना, पण तुला उडवायला येतो ना? त्याने एकदा नजर दीपाकडे टाकली. दीपाही त्याच वेळी त्याच्याकडे पाहते. नाहीतर असं करू, आपण दोघे मिळून उडूयात, ये मी तुला शिकवतो. दीपाची नजर पाहून पटकन रणवीर कीर्तीला बोलतो आणि तिच्या हातात मांजाई देतो. अर्थातच कीर्तीच्या चेहऱ्यावर ती खुनशी विजयाची स्माईल असते. ती दीपाकडे पाहत तिला जेलस फील करवत असते. दीपा फक्त एकदा तिच्याकडे पाहते आणि त्याच्याकडे पाहून परत आपला पतंग उडवण्याचे लक्ष द्यायला लागते. क्रमशः कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Share also. Thank you.